नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मार्केटमध्ये गेलीच होती, तर मार्केटमध्ये ना ताजे ताजे पापलेट होते. तर पापलेट बघून आपल्याला राहत नाही, तर आज पापलेट घेऊन आलेली. तर आता आपल्याला पापलेट फ्राय करायचे आहेत, तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. हे पापलेट आहे, मार्केटमधूनच आपण कापून आणले आणि घरी आणून व्यवस्थित धुवून घेतले.
हं. हो. ओके.
आणि आता बाकी हे मसाले लागणार आहेत ना, ते ते कोथिंबीर आहे, त्याचं आपण वाटण करणार आहोत.
हं. हं.
कोथिंबीर, थोड्या दहा बारा पाकळ्या लसूण आहे, आलं आहे थोडं, हळद पावडर आहे अर्धा चम्मच, गडशीबंधू मसाला आहे एक चम्मच, एक चम्मचभर मीठ आहे आणि अर्धा लिंबू आहे.
हं. हां. हं. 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 ओके. हं. अच्छा.
हे एवढं फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य आहे.
ओके. तर हं.
आणि फ्राय करण्यासाठी रवा, तांदळाचं पीठ, मीठ आहे आणि मिरची पावडर.
हं. हां. हं. बरं.
हे मिरची पावडर आणि मीठ आहे ना रव्यामध्ये आणि हे पिठामध्ये का टाकायचे, कारण त्यांची स्वतःची चव नसते, म्हणून आपल्याला ते मिक्स करावं लागतं.
हं. हो. आणि माशाला जो वरचं कोटिंग लागतो ना, त्याला पण चव जरा चांगली लागते.
हो हो, वाटण करून घेऊया.
पहिलं तर वाटण करून घ्यायचं आहे.
आता हे वाटण करून घेऊया आपण. हे कोथिंबीर आहे, लसूण
हं. हं.
आणि आलं, एवढ्याचंच वाटण करणार आहोत आपण.
ओके.
गरमी चालू आहे म्हणून मिरच्या वापरत नाही आहेत, हां मसालाच वापरतोय आपण.
अच्छा. ओके.
तर आता ह्याचं वाटण करून घेऊया आपण.
बरं.
आता आपण थोडंसं पाणी टाकून घेतोय, एक दोन तीन चम्मच.
ओके.
आता ही मच्छी आहे ना आपण बाउलमध्ये टाकलेली आहे, तर वरून आहे ना लिंबू पिळते,
हं. हं. ओके.
मीठ टाकते, एक अर्धा चम्मच मीठ आहे,
हं. ओके.
गडशीबंधू मसाला,
हं.
हळद पावडर.
ओके.
आता जे वाटण केलेलं ना ते आपण पूर्ण टाकतोय.
हं. ओके.
ते आता वाटण लावून आहे ना आपण एक दहा मिनटं ठेवूया, म्हणजे मसाले व्यवस्थित मुरल्या जातील.
हं. ओके. हं, हं. अच्छा.
हे बघा, मस्त वाटण लावून ठेवलेलं आहे. आता ही मच्छी आपण अशीच ठेवूया एक दहा मिनटं.
ओके. बरं.
आता तवा गरम झालेला आहे, तर मी आता तेल टाकते.
हं.
एक मी साधारण अंदाजे तेल टाकते.
ओके.
एक दहा मिनटं झालेले आहेत बघा, आणि मसाला पण एकदम छान मुरलेला आहे.
हं. हो.
हे बघा, एकदम छान एकदम मसाला एकजीव झालेला आहे पापलेट.
हं.
तर आता आपण आहे ना मस्त फ्राय करूया.
तेल गरम झालंय ना, एकदम व्यवस्थित मच्छी होते.
हम्म.
पापलेट म्हटलं तर सर्वांनाच आवडतं.
हो. आणि आपण मिश्रणामध्ये पण जे आपण मिरची पावडर आणि मीठ टाकले ना, त्यामुळे त्याला पण चव एक येते मस्त.
हो हो, कारण रव्याला आणि पिठाला स्वतःची काही चव नसते ना, मग त्या हिशोबाने थोडंसं जरा मिरची पावडर आणि थोडं मीठ ॲड करायचं त्याच्यात.
हो. हम्म.
एक साधारण आहे ना पाच मिनटं लागेल एक बाजू शेकायला.
हम्म. हो.
मग आपण दुसरी पलटी मारून दुसरी बाजू शेकून पाच मिनटं घेऊया.
बरं, एक साधी आणि सोपी रेसिपी आजची आपली पापलेट फ्राय.
हो, एकदम झटपट. एक पाच मिनटं झालेली आहेत बघा आणि पापलेट मस्त फ्राय झालेले आहेत. कारण आपण पातळ पातळ कापून आणलेली ना, तर पापलेट एकदम लवकर शेकल्या गेले. एक पाच मिनटात आहे ना एक बाजू एकदम व्यवस्थित शेकल्या गेले.
हम्म. हो.
आता दुसरी बाजूही आपण पाच मिनटं ठेवूया आणि दुसरी बाजू झाली की मग पापलेट खायला तयार. बघा दुसरी बाजू आहे ना पाच मिनिटाने व्यवस्थित शेकल्या गेलेली आहे बघा. बघा दुसरी बाजू पण मस्त अशी शेकल्या गेली. एक दहा मिनिटात आपली मच्छी तयार.
हो, कोथिंबीर टाकले तर खायला पण एकदम तयार झालेली आहे मच्छी.
अशा प्रकारे आहे ना पापलेट मस्त तयार झालेले आहेत. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठल्या वेगळ्या पद्धतीने करत असणार, गावची पद्धत किंवा कुठली अजून पद्धत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही करून बघू. धन्यवाद.